हाय मित्रांनो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आज मी एक नवीन रेसिपी बनवणार आहे. अख्ख्या अख्खे मसाले बनवणार आहे मी पावडर घरी अख्ख्या मस मसाल्याची. सो मी अख्खे मसाले काय काय घेतले तुम्हाला दाखवते. मी लवंग घेतली आहे पन्नास ग्रॅम. त्यानंतर मी चक्री फूल घेतलेलं आहे, हेही शंभर ग्रॅम आहे, म्हणजे थोडं जास्त. त्यानंतर मोठी इलायची घेतली आहे मसाल्यातली, ही शंभर ग्रॅम आहे पावडर करण्यासाठी. आणि त्यानंतर मी घेतले दालचिनी घेतली, ही शंभर ग्रॅम आहे. काळी मिरी घेतली पन्नास ग्रॅम, ही तिखट असते त्यामुळे. आणि जावित्री घेतली, ही पण पन्नास ग्रॅम आहे. आणि त्यानंतर मी घेतली आहे छोटी इलायची घेतलेली आहे, थोडी घेतलेली आहे, एक एक पंचवीस तीस आहेत फक्त त्या. आणि कारण मोठी इलायची होती त्यामुळे छोटी इलायची घेतली मी कमी कमी प्रमाणात. त्यानंतर खसखस घेतली एक चमचाभर. आणि त्यानंतर मी घेतले सफेद तीळ घेतले एक चमचा. आणि बडीशेप घेतली एक चमचा मोठा. आणि त्यानंतर जिरे पण घेतलेत एक चमचा. धणे घेतले शंभर ग्रॅम, कारण जिरे तीळ हे घरीच होते. आणि त्यानंतर दगडी फूल घेतलेलं आहे आणि तेजपत्ता घेतलेला आहे. सो आता हे सर्व मी अगोदर सगळे हे हे मी घेतले पन्नास पन्नास ग्रॅमच जास्त. आता हे सर्व मसाले मी बारीक करून घेणार आहे अगोदर हाताने पूर्ण, आणि मग अशा प्रकारे तोडून घेणार पूर्ण बारीक मसाले. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. सो आता हे मी बारीक करून घेणार आहे. आता आपला मसाला बारीक झाला आहे, तुम्ही बघू शकता हाताने तोडून घेतला आहे मी पूर्ण अशा पद्धतीने. आता मी हे मिक्सरला वाटून घेणार आहे, याची पावडर करणार आहे अख्ख्या मसाल्याची. स्वतः हे थोडं थोडं घेऊन मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकणार आहे. आता मी हे बारीक पावडर एकदम वाटून घेणार आहे, थोडी जाडमध्ये घेणार आहे. आता आपलं पावडर झाली आहे का बघूया अख्ख्या मसाल्याची. आपली पावडर रेडी झालेली, थोडी जाडसर, कारण ही नंतर कोणत्याही मसाल्यामध्ये वाट वाटायला होते, जास्त बारीक नाही वाटलेली आहे. सो अशा पद्धतीने सगळी अख्खे मसाल्याची अख्खे मसाले मी वाटून घेणार आहे अशाच पद्धतीने बारीक एकदम. आणि त्यानंतर मी असे वाटून झाल्यानंतर पूर्ण तुम्ही बघू शकता. आणि मी याच्यामध्ये ववा घ्यायला विसरली, सो ववा पण मी घेतला होता पन्नास ग्रॅम. सो आता आपली पूर्ण अख्ख्या मसाल्याची पावडरही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा पद्धतीने अख्ख्या मसाल्याची पावडर मी घरी बनवते, ही पटकन उपयोगी पडते. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मला कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद, thank you.